रामकृष्ण हरी माऊली. काल पंढरपूरला गेलो होतो. श्रीकृष्णांचं दर्शन घेतलं. श्रीकृष्णांचं दर्शन घेतल्यानंतर फारच प्रसन्न वाटलं. आम्ही सगळे दर्शनासाठी गेलो होतो. श्रीकृष्णाच्या दर्शनाला दररोज जावं अशी इच्छा होती आणि तिथे गेल्यानंतर फार प्रसन्न वाटतं. मनाला भावणारी अशी ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे. फार गोडच रूप आहे श्रीकृष्णांचं. पंढरपूरमधील चौफाळ्यात श्रीकृष्णांचं हे मंदिर आहे. खूप भाविक इथे दर्शनासाठी येतात. ज्या लोकांचे लांबून आलेल्या विठ्ठलांचं दर्शन होत नाही ते श्रीकृष्णांचं दर्शन करतात. नंतर आम्ही विठ्ठल दर्शनासाठी मंदिराकडे गेलो. ही चरण दर्शनची रांग आहे. रांग फार मोठी असते. ह्या 7 मजल्यामधून यायला लागतं चरण दर्शनासाठी. नंतर आम्ही नामदेव पायरीकडे आलो. हे पहा नामदेव पायरी. नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. श्री संत चोखामेळा समाधी आहे इथं, समाधीचं पण दर्शन घेतलं. आणि इथं श्री विठ्ठल आणि रखुमाई आपले मायबाप यांचं लाईव्ह दर्शन LCDवर दाखवतं तिथे. हे पाहून असं खरोखरच वाटत आहे की आपण विठ्ठल रखुमाईचं दर्शन स्वतः डोळ्यांनी त्यांना पाहत आहे. ही पहा विठुरायाची नगरी. दररोज भाविक इथे खूप गर्दी करतात दर्शनासाठी. असं नाही की वारीसाठीच गर्दी असते, एवढंच की वारीत फुल भरलेली असते आणि इथं थोडंसं कमी असते, पण गर्दी ही दररोजचीच असते. कारण विठ्ठल दर्शनासाठी भाविक दररोज इथं गर्दी करतात. विठ्ठल रुक्मिणी हे पंढरपूरमध्ये यांचा वास आहे. पंढरपूर ही आपली वैकुंठभूमी आहे, आपलं माहेरघर आहे. हे श्री विठ्ठल रुक्मिणी उत्तरद्वार आहे. मंदिर सजवलेलं होतं. हे मंदिराचं शिखर आहे. हे पाहून खूपच प्रसन्न वाटतं. इथंच राहावं असं वाटतं मंदिराजवळ. हे मंदिराचं पश्चिमद्वार. पश्चिमद्वार देखील खूप छान सजवलेलं आहे. इथून चरणदर्शन झाले की इथून वारकरी बाहेर निघतात.
ते विठुरायाच्या नगरीत पहा आलेले भाविक, प्रसाद, तुळशी माळ, विठ्ठलाची मूर्ती, देवांच्या मूर्त्या, पुस्तके, भगवद्गीता, हरिपाठ, ज्ञानेश्वरी अशी सगळी पुस्तके इथे भेटतात. मंदिरावर देखील लायटिंग वगैरे लावलेली होती. सायंकाळची वेळ होती, फार प्रसन्नता होती, खूप छान वाटत होतं. हे पहा किती आकर्षक दिसतंय मंदिर. माऊली विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेण्यासाठी तुमच्याकडे जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही अवश्य या. असं नाही की एकदा गेलं का झालं दर्शन असं म्हणू नका, किंवा आपण पंढरपूरमध्येच आहोत किंवा जवळच आहे वारीला एकदा जायचं असं नाही. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तुमच्या कामातून वेळ काढून दररोज का होईना, एक दिवसाआड का होईना दर्शनासाठी या. लांबच्या भाविकांसाठी थोडंसं अशक्य आहे, पण जे जवळचे आहेत किंवा पंढरपूरमधील आहेत त्यांनी अवश्य श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी दररोज या. खूप प्रसन्न वाटतं. चरणदर्शन दररोजचं होणार नाही, पण मुखदर्शन लगेच होतं. 5 मिनिटात मुखदर्शन होतं आणि मुखदर्शन घेतल्यानंतर फार प्रसन्न वाटतं. सगळी संकटं निघून जातात. माझे मायबाप विठ्ठल रुक्माई ही विठुरायाची नगरी आहे बघा. आम्ही शिवाजी चौकामध्ये हा वारकऱ्यांचा देखावा शूट करत होते.